इकडे आला आहे केक.
아시기라
सासरे जाणार आहे. तर ॲक्च्युली लाडूचे पप्पा, लाडो काढ ना बाळा, फाड ना इथून. सकाळचे वाजले आहे 10 आणि दादांना आंघोळ घालतोय. त्याच्या पहिले म्हणलं त्यांना खाली बसवलं आहे त्यांचा बेड सगळा, त्याला म्हणलं हे सगळं काढून टाक आणि दुसरं मागवलं आहे. कचरा गाडी आली त्यात टाकून दे सगळं. हे दादांचे ब्लँकेट इतके बाथरूमने घाण झालेले आहेत ना, त्यामुळे फेकून देतोय. ते टाकून खाली दिले फेकून, असे घाण असे घाण. द्या टाकून गादी पण. लवकर गाडी गेली. हा जा फेक वरतून.
ने ना.
आता म्हटलं हे बाल्कनी आहे ना, इथं बाल्कनीमध्ये ना त्यांना बसून याच्यावर स्वच्छ आंघोळ घालणार. सगळं फेकून द्या आई, काहीच ठेवू नको त्यांच्या गादीखाली. किती बघा आमच्या दादांनी एवढं काय काय सामान जमा करून, ती खिडकी आहे ना, त्या खिडकीला माझे वडील हात लावून देत नाही कुणालाच. ते नसले का मग आम्ही गपचूप आवरतो, ते हातच लावून देत नाही. दादांना खाली बसवलंय आमच्या. ते इकडे बघा दादांना इथे बसवलंय खाली, झोपलेत ते खाली. इकडे त्यांच्या पायाला प्लास्टिक बांधते, कारण की जखम आहे ना अजून पण थोडीशी भरली आहे जखम, थोडी बाकी आहे, पण तरी पण काळजी घेतली पाहिजे. आता त्यांना आम्ही आंघोळ घालतोय ना, पायात पाणी वगैरे जायचं म्हणून प्लास्टिक बांधतोय. इकडे साहिल पाणी घेऊन आलाय खालून बादल्या भरून गरम पाणी. इकडे बाल्कनीमध्ये आंघोळ घालतोय साहिल आणि माझा भाऊ. <laughs> काय आलं, गरम पाणी ना, दोन बादल्या गरम पाणी केले त्यांना. म्हणलं फुल साबण लावून चोळून आंघोळ घाल त्याला म्हणलं, भावाला म्हणलं इकडं.
ते ब्लँकेट सगळे टाकून दिले कचऱ्याच्या डब्याचे. हे नवीन ब्लँकेट आणले. हे बघा, हे सगळं आहे ना गादी काढून टाकली, याला कवर घातले, याला कवर घातले दुसऱ्या गादीला. तर दादांची आंघोळ झाली आहे आणि त्यांना आता आहे ना उन्हात बसवते, त्यांना थंडी वाजती आहे.
हा का?
तर इकडे दादांना उन्हात बसवलंय, हे बघा झाली आंघोळ. इकडे हे पार्सल आले आहे, लाडूच्या पप्पांनी पाठवले. लाडूसाठी दूध व ऑइल पाठवले आहे माझ्या वडिलांसाठी. त्यांना इचिंग होती ना बॉडीला पूर्ण, त्याच्यामुळे हे ऑइल लावा म्हटले, ते छान आहे हे ऑइल.
मॉन्टी नाम है.
झाकण लाव.
शुभ सकाळ के साथ
व्हेरी गुड. ऐ ऐ.
एक लड़की और लड़की पेट मारा तो खींचो पापा के और तो
क्या है? माधुरी दीक्षित किसकी?
पापा की.
अगं बाई, पापाची माधुरी दीक्षित आहे बरं काही. हे बघा इकडे झाली आहे लाडूची आंघोळ.
मम्मा.
क्या बेटा?
मम्मा के पास आना है.
किसके पास जाना है?
मामी के पास.
मामी के पास जाओगी?
हाँ, क्या है?
आएगी मामी 2 दिन में बेटा.
क्या है मम्मा?
पास जाना है.
हाँ.
<laughs> तिची मामी गेली आहे बाहेर लग्नाला 2 दिवस, तिला दिसत नाही ना घरामध्ये. मामी कल आ जाएगी बेटा, ठीक है, कल आ जाएगी. मुझे मामी के पास जाना है. <laughs>
मामी चली गई.
हाँ हाँ
छोड़कर. मामी चली गई.
<laughs> कल आहे. चिडते ती, तसं नको म्हणू तिला, तिला नको सांगू. आहे बाजारात गेली भाजी आणायला, भाजी आणायला गेली मामी.
मामी हलबला खा रहे हैं.
हा हरभरा, हरभरा आणायला गेली.
गरम गरम हरभरा खा रहे हैं.
गरम गरम हरभरा, ठीक आहे. मामीला सांगते गरम गरम हरभरा घेऊन येतील तुला मामी. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे 11 वाजलेत. दादांची आंघोळ वगैरे झाली आहे, तुम्ही बघितलं आहे. अहो ते आंघोळीला ना ऐकतच नव्हते, जबरदस्ती आम्ही त्यांना आंघोळ घातली. स्वच्छ केलं आहे पूर्ण, सगळं चादर बिदर सगळं फेकून दिलं आहे, सगळं नवीन टाकलं आहे, गादी पण दुसरी टाकली आहे. कारण 2-3 दिवस त्यांना खूप त्रास झाला होता ना, ते पूर्ण घाण झालं होतं, त्याच्यामुळे मी म्हटलं टाकून द्या सगळं. कारण की धुवायचं म्हणलं तर माझ्या आईलाच धुवा लागणार, मग ते आईची तब्येत खराब होणार. त्याच्यामुळे आईला म्हणलं आई नको धुऊ, टाकून दे बिंदास. तर मग दिलं टाकून, त्यांना 2 ब्लँकेट दिले अंगावर वडायला दुसरं नवीन. आणि आमची लाडू मामी मामी करते. मामी आमची गेलेली आहे 2-3 दिवस गावाला, ते लग्न होतं नातेवाईकाचं, त्याच्यामुळं ती दिसत नाही ना घरामध्ये, म्हणून लाडू मामी मामी कुठे गेली कुठे गेली करते. तर लाडू खेळती बाहेर. ते बघा लाडू बघा, लाडूचे 2 वेण्या घातले मी. <laughs>
के साथ मेरे वीडियो को लाइक कर ले, चैनल को सब्सक्राइब करें। बाय.
अगं बाई. <laughs> तर दुसरं गोष्ट, दादांची तब्येत कशी आहे? तर दादांचं कसं आहे ना, काही दुखत नाही आहे, पण आमचे दादा आज 3 दिवस झाले असं म्हणजे जेवण 2 घास खातात, जेवण खूप कमी करताय, जेवणच जेवत नाही आहे. आणि त्यांना काय होते ना, इतकी अंगाला खाज, इतकी खाज अंगाला सगळं. त्यांना आता लाडूच्या पप्पांनी तेल पाठवलं, मी त्यांना तुम्हाला दाखवते, इथंच ठेवलं आहे. हे बघा, लाडूच्या पप्पांनी हे तेल पाठवलं त्यांना. हे बघा, सगळं अर्ध ओतून त्यांना तेल दिलं. म्हणलं तुम्ही पूर्ण बॉडीला ना, कसं आहे ना, थंडीमुळं सुद्धा आपल्याला सुद्धा खाज येते, तर त्यांना जास्त इचिंग होती बॉडीला. मग पूर्ण आंघोळ घालून त्यांना पूर्ण तेल लावलं आहे पूर्ण त्यांच्या बॉडीला, तेव्हा कुठे त्यांना बरं वाटलं आणि स्वच्छ वाटलं, तर छान वाटलं त्यांना. उन्हात बसले बाहेर. तर सर आता आज म्हणजे काही पार्सल पण येणार आहे, ते पण तुम्हाला दाखवते. ठीक आहे, काय काय येणार आहे. तर चला मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू. काय काय बोलायचं आहे?
बाबावरती बोलत आहे.
आवाज दिला मला का?
कशी धुवायची?
लाडू के मम्मा,
बाबांनी बाथरूम केली, चल येते मी.
लाडू के मम्मा, तुम कैसे हो?
ओ बेटा, मैं ठीक हूँ बेटा.
लाडू के मम्मा, तुम चॉकलेट खाए?
ओ बेटा, हाँ. तर चला, आमच्या दादांनी वरती आवाज दिला, त्यांना बाथरूमला जायचं आहे, भाऊ नाही आहे घरामध्ये माझा. आणि ठीक आहे, चला आजचा हा व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. आणि अजून एक गोष्ट, मला ना हे आमचं गॅस आहे ना, हे बघा पाणी तापतंय बघा, तापतच आहे म्हणजे मी व्हिडिओ बनवायला घेतला, पाणी तापतंय तिथे दिसतंय ना, ते ना गॅस खूप जळतोय. म्हटलं ना ते एक मशीन येते 750 रुपयाची पाणी गरम करायची, तर ती बाथरूममध्ये लावून द्यायची, तर त्याच्यात भरपूर पाणी गरम येतं. आमच्या शेजारच्यांनी लावले आहेत, तर ते म्हणले असं गॅस वाया घालवण्यापेक्षा ते तुम्ही घेऊन या. तर ते पण मला आणायचं आहे आणि ते कसं आहे काय आहे ते पण तुम्हाला मी दाखवते. तर चला मग.
बाय.
इकडे हे पार्सल आले आहे मिंत्रावरनं. मी तुम्हाला बोलेन ना, मला शूज घ्यायचे आहेत, तर मी ऑर्डर टाकली होती 4-5 दिवसापूर्वी, तर आत्ता आले आहेत. तर इतके छान आहे ना, तुम्ही बघा, आणि खूप कम्फर्टेबल. तर याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली देणार आहे. तर तुम्हाला मी घालून पण दाखवते शूज. शूजचा कलर पण बघा, कलर इतका सुंदर आहे ना की कुठल्याही ड्रेसवर मॅचिंग होणारा असा कलर मी हा घेतला आहे. तुम्हाला मी घालून पण दाखवते. हे बघा, खूप छान असा कलर आहे आणि एकदम कम्फर्टेबल आहे. तर इथे हे आले आहे मीशोवरनं पार्सल. मी मीशोवर टाकली ती ऑर्डर आमच्या दादांसाठी, तर आले आहे. चला तुम्हाला दाखवते मी. अजून आहे ना, एकच आहे का? दादांना साईज बरोबर येते का नाही काय माहिती. म्हटलं असे ना साधे बरमुडे छान वाटतील त्यांना घालायला घरात.
हे बघा असे. बघ आई कसे आहे. येईल का दादांना? किती मस्त आहे पाय. मग असं किती चांगलं वाटतील घालायला घरात. हे बघा किती छान आहे, इलॅस्टिक आहे आणि मऊ एकदम सॉफ्ट आहे आणि छान आहे. चल दादांना देते ना. तरी ह्या टोटल 5 पॅन्टी आल्या आहे. कोम्बो घेतला होता मी पॅन्टींचा. सगळ्या पॅन्टी मी मिशोवरनं मागवल्या आणि खूप छान आहे. तर 5चा 5 आहे याच्या एका याच्यामध्ये आमच्या दादांसाठी मागवले आहे. ते कसे तरी ते अंडर पॅन्ट घालता, म्हणजे तसले घालू नका, हे घाला. कसं बाहेर बसलं तरी चांगलं वाटतं घातल्यावर. पण आता त्यांनी घालायला पाहिजे. एक ते एक तर ऐकत नाही कुणाचंच, त्रास होता. तर आंघोळ करताना पण त्यांनी आम्हाला खूप त्रास दिला. आम्ही त्यांना ओरडून ओरडून आंघोळ घातली. तर आता बघू घातले तर बरंच दाखवते तुम्हाला. चला आले आम्ही दादांना देऊन. घालून बघा,
कुठून आणले?
ऑनलाईन मागवल्या.
हा, खाजव काय नाही इतक्या. बरं, मी घालून पाहतो आणि तुला हाका मारतो.
हां हां. तर माझे एक सबस्क्रायबर आहेत, ते आले होते आत्ता भेटायला. त्यांनी दादांसाठी नारळ पाणी आणले. हे बघा लाडो दे, तर बाबांना देते मी.
एक में एक मेरे नादर पानी और एक पानी का ना दिया.
हाँ नहीं नहीं, दोनों बाबा का है ये दोनों बाबा के लिए है, आपके लिए हम लेके आएंगे आपके लिए. दीजिए. अरे <laughs> गुस्सा
हाँ, तो
नहीं नहीं, वो दोनों बाबा का है. वो जो मेरे सब्सक्राइबर है ना, उन्होंने दिया है अपने दादा बाबा के लिए.
मेरी भी सबसे है.
आपके भी सब्सक्राइबर है, आपके भी फैन है, लेकिन अभी ये बाबा बाबा की तबीयत खराब है ना, तो बाबा के लिए दिए उन्होंने. चलिए हम बाबा को देंगे, चलिए आपके हाथ से दीजिए, चलिए चलिए बाबा को दीजिए आपके हाथ से, चलिए चलिए पैक खोल.
हाँ, ऊपर फला तुम भी
बाबा, दादा, ओ दादा, नारळ पाणी प्या.
नाही बसत का?
कपाल वाईट आहे, कटला बी वाईट आहे.
<laughs> बाबाचे ती म्हणते केस पण वाईट आणि कपडे पण वाईट. <laughs> अगं बाई, अगं बाई, अगं बाई, कमर बघा, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, बाई बाई बाई.
अशी की रात आंखों से लीजिए।
<laughs> आता मी निघाले आहे मशीन घ्यायला. बुटं घातले आहे, तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा, खूप रिच असं लुक येते. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मी व्हिडिओच्या खाली लिंक दिली आहे, तिकडनं बाय करा, तुम्हाला ऑफ पण भेटणार आहे 200 रुपये. ठीक आहे, तर चला मग बघू कुठलं मशीन आहे काय दाखवते तुम्हाला पण. चला, लाडूला झोपवलं आहे, आई झोका देते. आई, एका ताईंनी विचारलं तुम्ही ही साडीची झोळी कशी बांधता मला दाखवा. अहो याचा काय पसारा बघा साडीचा, नका बांधू, स्टँडर्ड झोळी घेऊन या. अशी नका बांधू. तुमच्याकडे असे अँगल आहे का? असं ना ज्यांनी कमेंट केलं असेल त्यांनी दाखवा, ठीक आहे. नाहीतर मग आमची कोलकाताला जी लाडूची झोळी आहे ना तशी झोळी घ्या, त्याला अँगल लावून घ्यायची साईडला. ही काय तात्पुरती बांधली इकडं, आता इकडं कुठे सगळे अँगल वगैरे करत बसू. आई आले मी जाऊ ना, लाडूला सांभाळ, इथंच थांब.
लवकर ये.
हां येते.
उंट आलेला आहे, द्या ना 30 रुपये.
उंट आलाय आणि उंटावर बसायचं याला, आणि 30 रुपये म्हणतो द्या. याच्याही नाही आहे घरात, आणि मला म्हणतो 30 रुपये द्या. हां मम्मीला फोन कर, आज तुझ्या अकाउंटला 30 रुपये टाक. हा का नको सांग की तुझ्या मम्मीला फोन करून 30 रुपये दे म्हणा, उंट आलाय उंटावर बसायचे.
मम्मी रागवल, मम्मी रागवल.
हा रागवल, मम्मी पण रागवल.
नाही, तुम्ही नाही राग.
फुकट 30 रुपये घालवायचे का?
आत्तू आत्तू राहती,
30 रुपयाचं कधी खाऊ येईल? हा हा का बरं जा, काही नाही.
आत्तू राहती. द्यावा लागल.
कुठे उंट? कुठे
तिकडे गेला तो.
कुठे उंट?
ये नाही तेव्हा येतोय.
बरं थांब, येऊ दे त्याला. आला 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 उंट आलं. <laughs> उंटावर बसायचे आमच्या पनूला. पडशील थांब.
तर तिकडे जाईन मी, त्याला इकडे बोलून आणतो.
आला ना ते काय आला.
त्या मुलांना घेऊन तिकडे.
जागे जागे असले असते लाडूनी उंट बघितलं असतं. तिकडे जा, जाऊ दे आता, पोरं आहे काय करती.
ए सर्वण,
नीट बसा बर का हो, पकडून बस रे.
पुढे सर, पुढे सर. सुरेखला बसवायचं.
बाय.
ती आली बघ.
माझं वजन तुला झेपल का?
मी काय, अरे रामा.
अगं बसले नाही. तर आता मी निघाली आहे मशीन घ्यायला, पण जाता जाता पाणीपुरी खाते एक प्लेट आणि मग जाते. हे ना तर पाणीपुरी खाल्ल्यानंतर आता आम्ही आलो आहे इकडे मशीन घेण्यासाठी. तर चला मग बघा.
तेव्हा असं असतं ते.
हा, माहिती आहे ना.
हो.
धूळ वगैरे बसलेली, बाकी दुसरं काही नाही. आता हे बघा, ही कंपनी पॅकिंग आहे, डायरेक्ट तुमच्या समोरच काढले ते.
तर हे घेतलं आहे मशीन, याच्यासोबत एक पाईप आहे, एक तोटी आहे आणि त्यांनी सांगितलं आहे कसं बसवायचं. आता घरी गेल्यावरच आपण याची सिस्टीम बघूया आणि किती पाणी येतं गरम ते पण बघूया.
काय म्हणतात? हां हां
ते 750 ना, 750 रुपयाचं घेतलं आहे.
हां हां हां
चांगलं असेल तर तुम्हाला पण सांगेल, ॲड्रेस देईन इथे.
हां हां हां.
चला आता आम्ही निघालो आहे, घेतलं आहे मशीन. तर आता मी इथे आली आहे एका शॉपमध्ये, मला नळ घ्यायचे आहे, कारण की आमच्या किचनमधले दोन नळ आहे ना इतके गळतात ना, मला रात्रभर झोपून देत नाही, टप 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 आवाज येतो. म्हटलं नळ चेंज करून टाकावा, म्हणून मी असे साधे सिंपल प्लास्टिकचे नळ घेतले आहे. त्यांनी वॉरंटी दिली आहे 1 वर्षाची. तर चला मग द्या हे दोन, कमी करा ना काहीतरी.
नाही, डिस्काउंट सांगितलं.
तर आता आली आहे मी घरी आणि ते मशीन आणि नळ उद्या बसवणार आहे, प्लंबर नाही आला. आणि इकडे मी स्वयंपाकाला लागले आहे, कारण की पोरांना भूक लागली आहे, लाडूलाही जेवायला द्यायचं आहे. तर इकडे पीठ मळती आहे आणि भाजी करते आणि वरण भात करते. तर चला मग ते मशीन घेऊन आले, पण त्याला ॲक्च्युली उद्या सकाळी बसवणार आहे. म्हणजे आईला बरं नाही आहे ना, झोपून आहे आई माझी. तर म्हटलं तू झोप आईला, म्हटलं मी करते स्वयंपाक. इकडे पीठ मळायचं आहे बघा, आणि इकडे थोडंसं भाजी बनवते आणि पोरांना वरण भात खायचं आहे. तर म्हटलं वरण भात लावा कुकरला. लाडू झोपली आहे तोपर्यंत फटाफट बनवून घेते. चला मग तुमच्याशी बोलते. इकडे भाजी बनवते, इकडं पीठ. इकडे बघा लाडू उठली झोपेतून. लाडू इकडे बघ, झोप झाली माझ्या बाळाची, झोप झाली. इतक्या लवकर का उठली? मम्माला स्वयंपाक करायचा आहे. अजून थोडा वेळ झोपली असती. आता रात्रीचे 8 वाजले. लाडूच्या पप्पाने काहीतरी पार्सल पाठवलंय, थांबली मी घ्यायला. काय पाठवलं काय माहिती, कशाला पाठवतं त्यांना सांगितले नका पाठवू का, ऐकतच नाही काका.
काय आलं काय माहिती, काय आहे घे रे. तर इकडे केक आला आहे. पप्पांनी मला न सांगता त्यांनी दिला आहे ऑर्डर, मला माहीतसुद्धा नाही. अचानकच फोन आला मला पार्सलवाल्याचा या. आणि ॲक्च्युली काल मी सहज बोलले लाडूच्या पप्पांना, माझ्या वडिलांचा बर्थडे आहे, तर त्यांनी केक वगैरे हे सगळं पाठवलं आहे त्यांनी.
आणि इकडे चल ये घरात. पप्पांना फोन लावते. ओके.
लाडूच्या पप्पांना म्हटलं माझ्या वडिलांचा बर्थडे आहे आज, त्यांनी केक पाठवला. चला, सासऱ्यासाठी केक पाठवलाय पप्पांनी, बाबासाठी केक पाठवलाय, बाबाचा बर्थडे आहे आज.
मेरा भी पता है.
पप्पांनी केक पाठवलाय, बघू कसा आहे. चल, वाव,
वाह, चॉकलेट वाला केक और स्ट्रॉ और स्ट्रॉ और ब्लैक वाला चॉकलेट.
खूप छान आहे. आता राहू दे, बाबा वरती आहे, वरती घेऊन जाऊ. याच्यात काय,
मुझे भी पत्ते करना है.
इसमें क्या है देखो, बाप रे, क्या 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 है इसमें, देखिए देखिए क्या है.
बाय बाय. वाह
और ये क्या है, ये भी बर्गर.
वाह वाह वाह.
हे बघा.
मम्मा केक, मैं केक खाना है.
ए थांब, थांब, केक खराब होईल बेटा, थांब. बर्गर. इकडे ही मॅगी पाठवली. काय काय तुझे पप्पा पाठवतात तुझ्यासाठी. इकडे हे अंडे पाठवले, हे बघा.
मुझे बर्गर खाना है.
थांब मी देते काढून.
नहीं.
कोणता बर्गर आहे हा? व्हेज बर्गर असेल. तर रात्रीचे 11 वाजले आहे आणि आता बसले आहे मी निवांत. स्वयंपाक झाला, सगळ्यांची जेवणं झाली. इकडे लाडू पण बसली, तिचं पण जेवण झालं. आणि तुम्ही थंबनेलला माझ्या बघितलं असेलच बऱ्याच काही गोष्टी. तर कसे त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्या क्लिअर करते, कारण की मग तुम्ही बघतात आणि तुम्हाला असं वाटतं की याच्यामध्ये तुम्ही ह्याच्यावर तुम्ही काही बोलला नाही. तर त्याच विषयावर मी म्हटलं आता बसली आहे निवांत. पोरांचे जेवणं झाले, सगळ्यांचे जेवणं झाले, किचन वगैरे तिकडं आवरलं आहे बघा, सगळं साफ वगैरे केलं आहे. आणि आता इकडे बेडशीट पण मी चेंज केली इकडं, हे बघा सगळं साफ वगैरे केलं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही थंबनेलला बघितलं असेलच, मी कोलकाताला जाणार नाही आणि जाणार आहे सासरी असं मी टाकलं आहे. तर ॲक्च्युली लाडूच्या पप्पांचं फोन आलेला, ते काय बोलले मला की मी तिकीट पाठवतो, कोलकाताला नको येऊ तू, तू डायरेक्ट तिकडे दिल्लीला ये सासरी, म्हणजे माझ्या सासरी. तर म्हणलं का? तर म्हटले जातो म्हणे, मला बोर झाला म्हणे इथे खूप, तर तिकडेच जाऊया थोडं आत. तिकडे त्यांना माझ्या मिस्टरांना काय ना, आता मला कसं इकडं चांगलं वाटतं तसं त्यांनाही त्यांचं तिकडं चांगलं वाटतं त्यांना, असं आहे ते होतं, तसं असतं प्रत्येकाचं. तर मला बोर होतं आहे म्हणे आता खूप कोलकातामध्ये राहून मला बोर झाला, मला जायचं आहे, आईची आठवण आली असं.
<laughs> तर मी त्यांना काय बोलले, माझं थोडं तोंड उतरलेलं असेल कारण की मी थोडं टेन्शनमध्ये आहे. मी त्यांना म्हणलं की आता कसं आहे, इथून तिथून इथून जरी मी गेले तर मग परत मला नंदेच्या घरी जावं लागेल आणि मला नंदेच्या घरी जायचं नाही आहे. मला माझं घर आहे तिथे, पण थोडं अस्तव्यस्त असल्यामुळे ना राहण्याचा प्रॉब्लेम होतो. आणि तिथे कसं ना, जेव्हा घर आमचं पाडलं ना, तुम्हाला म्हटलं ना आमचे वरचे फ्लोअर पाडले, तर त्यांनी पाण्याची टाकी काढली, परत हे लाईट कनेक्शन होते का, हे बोर्ड हे सगळं तुटलं गेलं, म्हणजे सगळं खराब झालं. तर त्यांना मी काय बोलले, तुम्ही जा अगोदर 15 दिवस अगोदर तुम्ही लाईट कनेक्शन घ्या, टाकी बसवा वरती, थोडंसं घर धुवून वगैरे घ्या आणि आपलं जे फ्लॅटवर थोडं थोडंसं आमच्या फ्लॅटवर सामान आहे, तुम्हाला आमचे फ्लॅट दाखवलं आहे, सगळं सामान आहे आणि ते तुम्ही तिकडचं इकडे घेऊन या म्हणलं. आणि मग तिथे आपण राहू, तुम्हाला राहायचं तर तिथे राहू. पण ते त्यांच्याच नंदेकडे जाऊन राहायचं, नंदेच्या त्यांच्या हिशोबाने राहायचं, त्यांच्या हिशोबाने चालायचं. मग कसं असतं ना, 2 दिवस 4 दिवस चांगलं वाटतं, पण लई दिवस नाही ॲडजस्ट होत हो. आणि खूप छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या नाही ॲडजस्ट नाही होत त्या. तर तेच त्यांना सांगितलं आहे समजून. आता ते काय करता काय माहिती. तर मला म्हणते तू यायचं, तू करायचं, तू तुझं काम आहे आवरायचं. आता तर एवढा मोठा पसारा आहे, माझ्या त्याने होत नाही, कसं होणार काय माहिती. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही थंबनेलला बघितलं असेल, साहिलबद्दल मी एक टाकलं आहे की साहिलचं टेन्शन. ॲक्च्युली साहिलच्या अजून काही जॉब वगैरे काही लागली नाही आहे. इथे तो फ्लॅट घेऊन राहतो आहे, 2-3 मित्र आहेत त्याचे, चांगले मित्र आहेत. तर त्याला मी बोलते आहे की तू चल माझ्याबरोबर परत, पण तो नको म्हणतो आहे, मी जॉब बघतो आहे आणि इथेच राहतो. पण आता मला जायचं म्हटल्यावर साहिलचं असं सेटल नाही, परत काही झालं, काही प्रॉब्लेम झाला, मित्रांसंग राहतो, तर डोक्यात ते पण टेन्शन आहे. आणि मी लाडूच्या पप्पांना बऱ्याच वेळा आत्ता बोलले 2-4 दिवसापूर्वी की तुम्ही आता झालं म्हटलं मार्च, तुम्ही पुण्याला आपण थोडं सेट होऊया म्हटलं, कारण की ह्या महिन्याच्या एंडिंगला विराजची एक्झाम चालू होईल आणि मार्चच्या फर्स्ट वीक सेकंड वीकमध्ये मार्चच्या विराजची एक्झाम संपन. तर मग माझं इच्छा होती की मी माझ्या विराजला आपल्या जवळ ठेवायचं. त्याच्यामुळं मी तुम्हाला बोलता आली की मला पुण्याला शिफ्ट व्हायचं, पण ते माझे मिस्टर म्हणजे नाहीच म्हणतात, ते नाहीच, मग मी येणारच नाही पुण्याला, मला जमणारच नाही यायला. तर त्या गोष्टीवरनं थोडंसं वाद पण झाले आत्ता 2 दिवसापूर्वी. तर मला फार मी आता टेन्शनमध्ये आहे की साहिल असा विराज इकडे येऊन थांबणार, परत इथंच येणार, ह्याच घरात विराज येणार आणि मलाही ह्या घरात माझ्या विराजला ठेवायचं पण नाही आहे. आणि आहेत माझे काही प्रॉब्लेम आहेत घरातले, त्याच्यामुळं नाही ठेवत मी विराजला.
तर आता काय करायचं काय नाही, बडी मी टेन्शनमध्ये आहे आणि खूप असं विचार करत असते की कसं होईल. तर मग सगळे मला कमेंट करता की आम्ही प्रार्थना करतो देवाकडे की तुम्ही सगळे तिघंजणं एकत्र फॅमिली राहा. तर तुम्ही असंही स्वामी समर्थाकडे प्रार्थना करा माझ्यासाठी की माझे मिस्टर माझा ऐकावा, पुण्याला यावं राहायला. <laughs> कसं आहे ना, त्यांनी ऐकलं त्यांना धरून, हां हां एक मिनटं बेटा, एक मिनटं बेटा, त्यांनी ऐकलं तर चांगली गोष्ट आहे.
मला पट्टी आली आहे मम्मा, पट्टी
आणि कसे त्यांनी नाही ऐकलं आणि मी माझ्या मनाने काही गोष्टी केल्या तर घरामध्ये आपल्याला भरपूर सारे खर्च असतात. यूट्यूबचं काय आहे, मला यूट्यूबचं काही असं मी यूट्यूबच्या भरोश्यावर जगते असं काही नाही आहे. तर प्रत्येक गोष्ट मग कसं करणार, काय करणार, मुलं कमवत नाही, मग आणायचं कुठून, मग तेच परत हाल होणार नाही का, असं बरेचसे प्रॉब्लेम येतात हो. तर त्यांना धरूनच कुठली गोष्ट मी विचार करते की मिस्टरांना धरूनच आपण चालायला पाहिजे. ते आता ऐकतच नाही आहे. मग मला तुम्हीही कमेंट करा की मी काय करू काय नको करू. आता विराजचा पण प्रॉब्लेम तुम्हाला सगळं माहिती आहे, एकच महिना तो आता आहे. मग 11वी कुठं करायची, त्याचं शिक्षणाचं कसं करू. तो म्हणतो मी हॉस्टेलला राहणार नाही. मी इतकी टेन्शनमध्ये आहे, त्यात माझ्या वडिलांची तब्येत पण बघायची, परत आईची पण तब्येत खराब आहे. मग अशी फार जास्त म्हणजे विचार रोज असं डोक्यात की काय करू काय करू काय करू, खूप टेन्शन. आणि ही पोरगी सारखी पप्पाकडे जायचं, पप्पाकडे रात्री रात्रीची रडती माहिती आहे का, काय सांगायचं तुम्हाला. लाडो खूप तुझ्या पप्पाला मिस करते. तर बरे मला टेन्शन आहे, मी तसं दाखवत नाही, पण आता ठीक आहे. मला कमेंट करून सांगा मी काय केलं पाहिजे, तर ते मला तुम्ही सांगा, ठीक आहे. तर आणि तुम्ही म्हणता, तुमच्या बरेचसे मला कमेंट येतात की तू तुझ्या दोन्ही मुलांना घेऊन तुझ्या तिकडे जा राहायला, पण माझ्या सासू मला सहन नाही करत, तर माझ्या मुलांना सहन करणं म्हणजे खूप दूरची गोष्ट आहे. आणि शेवटी फरक पडतो ना, फरक पडतो, खूप फरक पडतो. ज्यांनी केलं आहे, ज्याच्या लाईफमध्ये ज्या गोष्टी आहेत त्यालाच माहिती असतं की सेकंड मॅरेज आणि पहिले मुलं ते कसं होतं काय होतं. फार प्रॉब्लेम्स येतात, आपलं ते आपलं असतं आणि असतात. <laughs> कधीतरी सांगाल काय प्रॉब्लेम होतात काही नाही. मला कसं आहे ना, मी बरंच म्हणजे जास्त बोलू पण शकत नाही असं. तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते, ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. लाडो ठेवू का व्हिडिओ? चला मग.
आवडला लाईक, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि थपाथप शेअर करा.
<laughs> तिचं.